नमस्कार, मी Mangesh Ramesh Phadtare, Aney Agro Bio Production Phaltan आपल्याला घेऊन आलो आहे अभिजित माने देशमुख यांच्या डाळिंब शेतीमध्ये. आज हे शेतकरी अभिजित माने देशमुख हे शेतकरी आपल्याकडे गेले 3 वर्षापासून जोडले आहेत. आपल्या कंपनीचे प्रोडक्ट श्रीदा, श्रीदा सप्लिमेंट आणि औषधे 10X booster इतर प्रकारचे वापरत आहेत. तर आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया त्यांना घेतलेला अनुभव कसा आहे तो.
नमस्कार, मी अभिजित माने देशमुख, मुक्काम पोस्ट महाळुंग, तालुका माळशिरस. तर गेल्या 3 वर्षापासून आपण आणायचं जोडलेलं आहे, म्हणजे खतं वापरतो सगळे डाळिंब बागेसाठी.
आणि
तर गेल्या वर्षी पण ज्यावेळेस वापरला आपण मागच्या 2 वर्षात, त्यावेळेस आपण 12 टन एकरी माल काढत होतो.
एकरी 12 टन. ओके,
हां, तर 12 टनावरून आपण गेल्या वर्षी 18 टनावरती गेलो. हां, 4.5, हां, 450 झाडात 6 टन माल वाढला तो.
18 टन म्हणजे 6 टनाचं 6 वाढलेलं आहे एक वर्षाच्या ह्याच्यामध्ये प्रोडक्टमध्ये.
हां, तर गेल्या वर्षी पण आपण सगळे म्हणजे 3 डोस केले ते सेटिंगचा एक, नंतर धरते वेळ एक केला, सेटिंगला एक केला आणि साईजसाठी एक केला आणि पण नंतर रेस्ट पिरियडला एक केला.
ओके, साईजसाठी रेस्ट पिरियडसाठी का
हां, सेम शेड्यूल ह्या वर्षी पण तेच वापरलं.
तेच वापरतोय आपण.
हां हां, 4 डोस म्हणजे वर्षाला होतात, 2-2 किलोचे आपण डोस वापरतो.
ओके, वापरतो. ओके,
हां, मग आता जवळजवळ एका झाडाला 250-300 सेटिंग आहे.
सेटिंग आहे,
हां, म्हणजे पूर्ण आपण शेड्यूल फॉलो करतो ते.
बरोबर
हां, आता पांढरी मुळी बघितलं तर पांढरी मुळी पूर्ण चालू आहे.
चालू आहे. ओके ओके
हां, गांडुळांची संख्या भरपूर आहे. हां, आणि झाडात ह्या वर्षी अशी ताकद वाटते एक प्रकारची.
ओके, म्हणजे आणखीन गेल्या वर्षीपेक्षा आणखीन ताकद वाढलेलीच आहे.
हां हां, ह्या वर्षी पण, हां, ह्या वर्षी वाढवून माल निघेल अजून.
जसं आपण जसं वापरतो तसं वाढवून निघेल. ओके,
हां, ह्या सीझनला पण.
आणि झाडामध्ये पण चांगलं स्टोरेज आहे आणि सगळं मल काडीला आणि खोडालाच आहे आणि त्याच्यामध्ये पांढरे मुळीचे प्रमाण वाढतंय,
हां, आणि काडीला माल जास्त लागलेला आहे. हो, सगळं बाकीचं काय एक्स्ट्रा करायची काय गरजच नाही पडत.
गरज नाही पडत. आणि जे अनेय ॲग्रोचं जे शेड्यूल आहे ते पुरेपूर तुम्ही वापरताय.
हो, स्प्रेचं जे काय ते सांगतील आता तुम्ही सांगता तसं ते.
त्याचं हां, स्प्रेचं जे आपलं
हां, बोर्डाचे स्प्रे एक एक महिन्याला अर्धा टक्क्याचं हे ते.
आणि कंपनीचा फॉलोअप होतो का तुम्हाला काय कंटिन्यू रेग्युलर फोन असतात,
हो, रेग्युलर फोन असते त्यांचे, 4-4 8 दिवसाला फोन असते. बागाची कंडिशन कशी आहे, कुठले स्प्रे झाले, आता कुठलं घेणार आहे, काय असतं सगळं.
कसे स्प्रे झाले? ओके,
अजून एक सांगायचं राहिले, हे वापरायच्या अगोदर आम्ही 300-350 पर्यंत साईज जात होतो, वरची साईज.
ओके, केमिकलचा डोस वापरून तुम्ही 300 350 पर्यंत हां आणि ॲग्रोची खतं वापरायला लागले गेली.
हा, 300-350 वॉटर सोल्युबल. ज्यावेळेस हे वापरायला लागलो तीच साईज 500-600 पर्यंत गेली. हा, ह्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त होईल वाटतंय.
ओके ओके, म्हणजे ह्या वर्षी सरासरी 500-600 जे ऑलरेडी साईज गेली ते तर 700-800 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत.
हा, चान्सेस आहेत आता. हां
आणि झाड पण तुम्ही पाहू शकता आणि इतर सगळी झाडं पाहू शकता.
हां,
त्याचं स्टोरेज त्याचं चांगला निघतोय.
कळीचा स्ट्रोक निघताना चांगला निघाला टेम्परेचरमध्ये असून सुद्धा. ह्या वर्षी उन्हाळा 3 मार्चला पाणी दिलेलं आहे.
ओके, आता हे आपण कधी पहिलं पाणी दिलं ह्या बागेला? 3 मार्चला, कारण ह्या वेळेस टेम्परेचर खूपच जास्त होतं, इतर
हा, कंटिन्यू आमचा सोलापूर जिल्हा कंटिन्यू 40च्या वर टेम्परेचर.
40च्या वरती होतं, तरी पण कळीचं प्रमाण चांगलं होतं, निघण्याचं ड्रॉपिंगचं प्रमाण नव्हतं, नाही झालं की एवढं टेम्परेचर असून सुद्धा चांगल्या प्रमाणात त्यांनाही काम चांगल्या प्रमाणात केल्यामुळं ड्रॉपिंग पण नाही.
हो हो हो, नाही अजिबात ड्रॉपिंग तर नाहीच कसलंच. हम्म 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 हम्म.
आणि आता आपण सेटिंग बघत असतो बरोबर 250 प्लसच्या वरती आहे. तर आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता का, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता का याबद्दल, म्हणजे कंपनीच्या बद्दल आपल्या इथं?
शेतकऱ्यांना काय आता दिसतंय सगळं, पण वापरलं तर काय याचा फायदाच होणार आहे.
फायदाच होणार आहे.
हा, रासायनिक कसं ज्यादा वापरलं तेवढं तोटा आहे, तसं ह्याचं नाही काय.
ओके. आणि कसं रासायनिक खतं वापरल्यामुळे काय होतं, रोग येण्याची क्षमता जास्त असते. म्हणजे हा, सेंद्रिय वापरल्यामुळे कुठेही डाग.
रोगाचा तर विषयच नाही अजिबात, काय कुठं डाग दिसलाच नाही. हा, तेलकटचं प्रमाण पण अगदी 1%, 1, 2, 3 झाडावरती तेलकट फक्त दिसतं.
ओके, मग ते कंट्रोल झालं का तुम्हाला?
गेल्या सीझनला हो कंट्रोल. गेल्या वर्षी पण एक 3-4 झाडावरती होतं, ह्या वर्षी पण तिथंच तेवढ्या स्पॉट पुरतं मर्यादित आहे.
ओके ओके.
असं आज
म्हणजे जरी या म्हणजे शेतकरी बांधवांनो, जरी आपल्याला तेलकट वगैरे काही कुठलं रोग आलं तरी तो तिथल्या तिथं थांबवण्याचा आपल्या एवढी कॅपॅसिटी आहे आणि ते ताकद असल्यामुळं झाडात.
हा झाडात ताकदच एवढी आहे की ते नाही पसरू शकत. बरोबर, असं अवघड असं नाही काय वाटत ह्याच्यात आता.
ओके, म्हणजे आता ही आहे. आता ह्या वेळेचं काय तुम्हाला वाटतं की 700-800, तुमचं असं म्हणणं की 700-800 पर्यंत साईज जाईल आणि अंदाजे उत्पन्न काय निघण्याच्या अपेक्षा वाटतं?
22 ते 25 टन एकरी उत्पन्न निघायला पाहिजे ह्या वर्षी.
ओके, आता झाडं किती आहेत आपल्या ह्याच्यामध्ये?
आता 450 झाड आहेत, त्यातले एक 20 झाड आतापर्यंत 8 वर्षात गेलेत.
गेल 8 वर्षात 20 झाड गेले.
हा, म्हणजे 430 झाड आहेत आता.
ओके, 430. आणि एक झाड सरासरी किती उतर असं तुम्हाला वाटतं?
गेल्या वर्षी 40 किलो चाललं होतं.
40 किलोनं चाललं होतं झाड.
हा, ह्या वर्षी 50-60 किलोपर्यंत चालेल.
50 ते 60 किलो प्रमाणे चालेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जवळपास 400 झाडं आहेत, त्यातनं 20 झाडं आपली मरीनं गेले.
हो, हा, 450तनं 20 गेले.
20, 450 मधनं 20 झाडं गेलेली आहेत, म्हणजे सरासरी 430 ते 425 झाडं आता आपल्याकडे आहेत. आणि हे सगळं तुम्ही पाहू शकता, सगळं एकसारखेच सेटिंग आहे, सगळं काही एकदम व्यवस्थित आहे.
नाही नाही, काय अडचण नाही काय.
काय अडचण? ओके, आभारी आहोत.